नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? श्रीमंतांना येणा मोटर गाडी, चालून आलो वाट नागमोडी. श्रीमंतांना येणा मोटर गाडी, चालून आलो वाट नागमोडी. मी भक्त रे नेक तुझा केला अभिषेक, तू संकटी पावशील काय? मी भक्त रे नेक तुझा केला अभिषेक, तू संकटी पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? देवादिदेवा हे महादेवा, तू गरीबाला पावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? श्रीमंत घालती दया दुधाचे स्नान, मी घेऊन आलो बेलाचे पान. श्रीमंत घालती दया दुधाचे स्नान, मी घेऊन आलो बेलाचे पान. मी हात जोडील तुझ्या पाया पडील, मला सुखात ठेवशील काय? मी हात जोडील तुझ्या पाया पडील, मला सुखात ठेवशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय? आलो शरण धरले चरण देवा, दर्शन दावशील काय?
देवादिदेवा हे महादेवा गरीबाला पावशील काय, तू गरीबाला पावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. श्रीमंत आणती पेढे बर्फिनी फळ, मी आणिली देवा रुद्राक्षाची माळ. श्रीमंत आणती पेढे बर्फिनी फळ, मी आणिली देवा रुद्राक्षाची माळ. श्रीमंत आणती पेढे बर्फिनी फळ, मी आणिली देवा रुद्राक्षाची माळ. पूजली मूर्तीनी केली मी आरती, मला पदरात घेशील काय. पूजली मूर्ती आणि केली मी आरती, मला पदरात घेशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. देवादिदेवा हे महादेवा गरीबाला पावशील काय, तू गरीबाला पावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसूनी करीतो मी ध्यान. श्रीमंत देती सोन्या चांदीचे दान, चरणाशी बसून करीतो मी ध्यान. माझी पाहुनी सेवा हे महादेवा मला उद्धरून नेशील काय. माझी पाहुनी सेवा हे महादेवा मला उद्धरून नेशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील काय. देवादिदेवा हे महादेवा गरीबाला पावशील काय. देवादिदेवा हे महादेवा गरीबाला पावशील काय, तू गरीबाला पावशील काय. आलो शरण धरले चरण देवा दर्शन दावशील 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 काय. धन्यवाद.